नमस्कार. आमची पुण्यामध्ये Universal sports academy नावाने आम्ही कराटे, तायक्वांदो, किक बॉक्सिंग आणि शिवकालीन मर्दानी खेळाचे प्रशिक्षण देतो. अ, गेली पाच वर्ष आम्ही पु पुणे जिल्ह्यातील जवळजवळ आत्ता हा अकरावा ट्रेक आहे, अकरावा किल्ला सर केलेला आहे. तर ह्यामध्ये विद्यार्थ्यांना म्हणजे खेळाडूंना इतिहासाची आवड निर्माण व्हावी व इतिहास जोप जोपासला गेला पाहिजे यासाठी दर दर महिन्याला आम्ही एक ट्रेक पूर्ण करतो. तर आज पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामधील रायरेश्वर, जिथे हिंदवी स्वराज्याची शपथ आपल्या अ, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली, याचा इतिहास या लहान खेळाडूंना अ, समजावा, जोपासण्यात यावा यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहेत.
हे पूर्णपणे थंड पाणी आहे आणि याचं जे आहे पूर्ण बारा महिने पाणी चालू राहतं. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, ज्यावेळेस स्वराज्याची शपथ घेतलेली, त्यांचा जो शपथविधी आहे, ओथ सेरेमनी आपण ज्याला म्हणतो, तो या ठिकाणी या गडावरती चालता. हॅलो गाईज आणि गुड मॉर्निंग. सकाळ सकाळीच आपण निघलेलो हिंजवडीमधून आणि आता जस्ट आपण आलेलो आहे आपल्या रायरेश्वराच्या पायथ्याला. आमची ही टीम पूर्ण रस्ता चुकून दुसरीकडे गेलती, तो ये रास्ता भूल गए थे, राइट लेना था तो लेफ्ट लेके दूसरी जगह पे गए थे.
Hello, hi hi.
तो अभी इनका वेट करते इनका वेट करते करते अभी हम बैठे थे, तो सोचा स्टार्ट करते हैं व्लॉग को. सो आपण आलेलो आहे रायरेश्वराच्या पायथ्याला. अं, रायरेश्वर म्हणजे काय आहे, किल्ल्याची पूर्ण जी काय माहिती आहे ती तुम्हाला स्टेप बाय स्टेप पुढे सांगेन मी, किंवा आपण व्हिडिओ शूट करून त्याच्यानंतर मी ऑडिओ टाकून तुम्हाला इन्फॉर्मेशन देईल. पूर्ण किल्ल्याचा इतिहास काय आहे, कशामुळे रायरेश्वर म्हणजे काय आहे, तिथं कोणती मोठी घटना जी आपल्या स्वराज्याची सगळ्यात मोठी एक आपण म्हणू शकतो की एक घटना होती, ती घटना या ठिकाणी झालती. सो ते पण मी तुम्हाला सांगेल. सो आता आपल्याला ज्या फोर्टवरती जायचं आहे तो फोर्ट हे बघा माझ्या बॅक साईडला इकडे आहे, तो मी तो पण तुम्हाला दाखवतो आता. आणि इकडे एन्व्हायरमेंट पण बघू शकता, ही आपली sahyadri अशी. सो या sahyadri मध्ये अं, आल्यानंतर कुठेतरी मनाला आपल्याला शांतता भेटते आणि एक मन असं प्रसन्न वाटतं. सो चलो आता वरती जाऊयात आपण आणि बघूयात काय काय होतंय ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इकडे जायचं आहे आपल्याला, हा पुढे फोर्ट दिसतोय आणि त्याच्या गाड्या दिसतात ना तिथे, ह्या इथं पार्किंग आहे. सो तिथं पार्किंग करून आपण निघूयात. चलो.
सो फायनली आपण आलेलो आहे रायरेश्वरावरती. हे बघू शकता, इकडं पार्क केलेली आहे गाडी आपली बॅक साईडला आणि इथनं वरती आपल्याला जायचंय. मागून तो जो रोड दिसतोय त्या रोडने आपल्याला जायचंय वरती. तो भरपूर लोक आलेले आहेत, मस्तपैकी आपण जाणार आहेत. एक त्याआधी थोडीशी रेस्ट घेऊया तिथे आणि मग आपण जाऊयात. बघू शकता तुम्ही, हीच ती बॅक साईडला आहे sahyadri आपली. आणि इथंच एक या रायरेश्वरावरती एक जी मग तुम्हाला म्हणलेलं महत्त्वाची घटना झाली ती म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अं, ज्यावेळेस स्वराज्याची शपथ घेतलेली, त्यांचा जो शपथविधी आहे, ओथ सेरेमनी आपण ज्याला म्हणतो, तो या ठिकाणी या गडावरती झालता महादेवाच्या मंदिरामध्ये. ते जे पांडवकालीन महादेवाचं मंदिर आहे ते पण मी तुम्हाला या ठिकाणी दाखवेल वरती गेल्यानंतर. सो एवढा मोठा ऐतिहासिक अं, वारसा या स्थळाला लाभलेला आहे, तुम्ही असं म्हणू शकता. आणि लवकरच आपण ते आता तिथले दर्शन घेणार आहे आपल्या शंभू महादेवाचं आणि जिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अं, शपथ घेतली, सो त्या शपथ घेतलेल्या ठिकाणावरून आपण अजून काय काय आपल्याला गोष्टी अनुभवता येतील, काय काय त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती घेता येईल, आपण प्रयत्न करणार आहे पूर्ण माहिती घेण्याचा. सो तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण व्लॉग बघा, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन दिली जाईल. बघू शकता, हा रायरेश्वराचा पायथा आहे आणि या पायथ्यावरतून आता आपण थोड्या वेळात वरती जाणार आहे. चला.
So hello, I am back. हम भीमा शंकर में मिले थे, तो अ, अभी हम आ गए हैं राय राय रायरेश्वर फोर्ट पर, जिसके बारे में महेश भाई ने अच्छे से बता दिया होगा। एंड ये मेरे पीछे एक किला है, ये आप देख सकते हो। और बहुत एक्साइटेड है, इतना इतना ज़्यादा हम चढ़ के आए हैं, देखो इतनी ज़्यादा, मतलब इतनी ज़्यादा हाइट पे है ये। और पीछे पूरे बादल बादल हो रहे हैं पहाड़ों पे। धूप है थोड़ी, बट ठंडा है मौसम।
फायनली आपण आलेलो आहे अ, गडाच्या एका टप्प्यावरती म्हणू शकता आपण, म्हणजे जे काही चढाई होती आपली ती शिडीवरती चढाई किंवा थोडासा ट्रेक करून वरती आलेलो आहे. आणि ते एक असं पठार टाईप आहे, म्हणजे प्लेन जागा आहे ग्राउंड सारखी, आणि असा रोड आहे यायला. सो सो यापुढे जे आपलं महादेवाचं मंदिर होतं जिथे शिवाजी महाराजांचा शपथविधी झालता, सो त्या अ, मंदिराच्या दिशेने आता आपण जाते. म्हणजे मंदिर अजून आपल्याला सापडलेलं नाहीये, सो बघूयात कुठे येते. सध्या तरी प्लेन एक असं पठार टाईप आहे ज्याच्या थ्रू आपण चाललेलो आहे. इकडे जर बघितलं बॅक साईडला तर पूर्णपणे प्लेन जागा आहे ज्या जागे थ्रू आपण जातोय. तर थोडी जी, जी काय म्हणू शकता sahyadri चा जो आस्वाद आहे तो या ठिकाणी पाहायला भेटतो. सो एक व्ह्यू दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने मी, आणि मग आपण पुढे जाऊयात कंटिन्यू करू. बघा इकडून जर गेलो तर हा इकडूनचा व्ह्यू आहे ज्याच्या थ्रू आपण बघू शकतो पूर्ण जे ढगाळ वातावरण झालेलं आहे ते या ठिकाणी असं आहे. आणि हा जो एरिया आहे जिथून आपण चालत आलेलो आहे तो सो अशा पद्धतीने आहे, बघू शकता इथे अ, खूप अ, वेगवेगळ्या वनस्पती पण पाहायला भेटतात. कधी पण मित्रांनो अशा म्हणजे अशा ठिकाणी जर आलो ना, मनाला एक वेगळीच ऊर्जा भेटते आणि मन असं प्रसन्न होतं. म्हणजे एक तर धार्मिक स्थळ किंवा हे जे आपले गड किल्ले आहेत या ठिकाणी आल्यानंतर ना एक वेगळा अ, अनुभव आपल्याला येत असतो. आणि त्याचबरोबर आपण जो काही सोबत पाणी बॉटल आणतो, म्हणजे मी असं म्हणत नाही की तुम्ही पूर्ण हे उचला ते उचला, ॲटलिस्ट स्वतःचा जो कचरा आहे तो स्वतःच माघारी घेऊन जावा. म्हणजे आम्ही आता दोन तीन बिसलरीच्या बॉटल आणल्या, संपल्या की आपल्या आपल्या सॅकमध्ये टाकून परत घेऊन जावा. हेच जर प्रत्येकाने केलं तर गडावरती कचरा होणार नाही. प्रत्येक व्यक्तीनी जे प्रत्येकाचा जर कचरा खाली नेला स्वतःहून तर I think कोणाला इथे गरज नाही येण्याची कचरा साफ करण्यासाठी. पण बरेचसे लोक जे असतात येतात, गडकिल्ले वगैरे बघतात आणि तिथंच कचरा टाकून जातात. सो त्याच्यामुळं खरं तर हे जे वातावरण आहे इथलं हे प्रदूषित होत चाललेलं आहे. मित्रांनो, इकडं जर बघितलं माझ्या बॅक साईडला तुम्ही तर बघा, हे पावसाचं पाणी साचलेलं आहे इकडं, असं तलाव टाईप झालेलं आहे. म्हणजे पूर्ण तलाव नाही आहे, एक छोटंसं डबकं म्हणू शकता तुम्ही. सो अशा पद्धतीने आणि एकदम वातावरण पण असं झालेलं आहे, अं, ढगाळ वातावरण झालेलं आहे. ऑलमोस्ट दुपारचे आता किती वाजलेत मी तुम्हाला सांगतो, साडे अकरा वाजलेत दुपारचे, I mean सकाळचे साडे अकरा. तरी पण ऊन वगैरे नाही आहे आणि निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे. म्हणजे अजिबात जाणवत नाही आहे काय असा थकवा किंवा काहीच असं, अं, वाटत नाही आहे की आपण कंटाळलोय किंवा काय झालंय. सो एवढं मन प्रसन्न वाटतंय इकडे. आणि ऑलमोस्ट खूप दिवसाच्या गॅपनंतर ना ट्रिप झाली आपली, आणि ते पण आत्तापर्यंत आपण एवढे गड किल्ले वगैरे गेलो, पण त्यातले त्यात आपला हा गड, अं, राहिलेला, अं, ज्या गडामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथविधी घेतलेला आणि त्यांचा शपथविधी झालता. सो ओथ सेरेमनी आपण ज्याला म्हणतो, सो त्याच पांडवकालीन मंदिराकडे आपण आता चाललोय. अं, रायरेश्वराचं मंदिर ज्याला आपण म्हणतो, सो त्या मंदिराकडे जायचा हा रोड आहे, बघू शकता इकडं. आणि थोडंसं चालायचं आहे, ऑलमोस्ट एक दीड किलोमीटर असेल. असे फुटपाथचा रो-, रोड लावलेला आहे. सो त्या रोडने आपण पूर्णपणे चालत यायचं आहे. माझ्यासोबत बाकीची टीम होती, ती पुढे गेलेली आहे. मी थोडं थांबत, व्हिडिओ काढत, थोडं बोलत निवांतपणे या ठिकाणी येत आहे. So enjoy the journey. Okay, obvious आहे, डेस्टिनेशन तर आपलं खूप महत्त्वाचं आहे आणि खूप प्रेरणादायी आहे. सो जर्नी पण आपण एन्जॉय करत त्या ठिकाणी जाणार आहे. सो मित्रांनो, आपण ऑलमोस्ट पुढे अजून चालत आलेलो आहे. एक पंधरा वीस मिनटं झालं आपण चालतोय आणि पूर्ण आता आपण ना, अ, वरून आणि साईडने पूर्ण हे बघा जंगलाने कव्हर झालेलो आहे. असं पूर्ण घनदाट जंगल आहे आणि तरी पण असं अंधार अंधार वाटतंय, because झाडांनी पूर्ण असं ऊन, अ, सूर्यप्रकाश जो आहे तो रोखून धरलेला आहे या ठिकाणी. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडे माची पण आहे, एक दादा भेटलेला आपल्याला, आणि पांडवकालीन लेणी पण आहे तो म्हणला, आणि आपलं महादेवाचं मंदिर. सो अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला explore करायच्या तिकडे. सो बघूयात आपण किती वेळ लागतोय, काय होतंय, पूर्ण जे काय आहे ते आपण सगळं या ठिकाणी explore करूयात. मग इकडून असं हा रोड आहे, या रोडने आपल्याला जायचं आहे. सो मित्रांनो, आपण जाणार आहे इकडे. हे बाराही महिने हा जो झरा आहे तो पूर्णपणे चालू असतो, त्या झऱ्याकडे जाऊयात.
जय श्रीराम.
बघू शकता तुम्ही इकडे. सो हा जो आहे हे पूर्णपणे थंड पाणी आहे आणि याचं जे आहे पूर्ण बारा महिने पाणी चालू राहतं या ठिकाणी, कधीच संपत नाही ना पाणी, कंटिन्यू एवढंच चालू राहतं. सो ओके. आणि मंदिराची आपल्या वरती जे महादेवाचं मंदिर आहे जिथं महाराजांचा शपथविधी झालता त्या ठिकाणी जे पूजेला पाणी नेतात ना ते हेच पाणी नेतात. म्हणून इथं बोर्ड पण लावलेला आहे. त्या आजीने सांगितलं की येताना चप्पल बूट काढून यायचं आहे आपल्याला. बरेचसे लोक डिरेक्टली बूट घालूनच आतमध्ये येतात. हा, पाणी किती पाहिजे तेवढं प्या, फक्त चप्पल बूट काढून इथनं आतमध्ये येणं गरजेचं आहे. सो बघू शकता तुम्ही हे पाणी असं आहे आणि हे असं शुद्ध पाणी फक्त sahyadri मध्येच भेटू शकतं आपल्याला. सो कितीही दुष्काळ झाला तरी बंद नाही ना पडत आजी? किती दुष्काळ आला तरी पाणी बंद नाही पडत ना?
पाणी बंद नाही, मंदिरात आलाय जरा.
ओके. सो पूर्ण मंदिरातनं आपल्या हा जो आहे तो झरा आलेला आहे. सो मित्रांनो फायनली आपण आलेलो आहे रायरेश्वराच्या पठारावरती आणि हेच जर माझ्या बॅक साईडला बघितलं तुम्ही तिकडे तर ते आपलं पांडवकालीन मंदिर शंभू शंकराचं म्हणजेच रायरेश्वर मंदिर जिथे महाराजांचा शपथविधी झाला होता. सो तिथं पण आपण लवकरच जाणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला एकदा पठाराचा व्ह्यू दाखवतो, पठारावरती आपल्याला काय काय. आणि ॲक्च्युली पावसाळ्याचा सीझन चालू झाल्याच्या नंतर ना एक दोन महिन्यातच तिथे भरपूर प्रकारची फुलं येतात. ती कोणकोणती फुलं आहेत ते पण इथं मागं लावलेलं आहे, मी ते पण ॲड करतो व्हिडिओमध्ये. सो फुले पाहायला वाटलं तर आपण परत येऊयात. ओके. आणि हे आहे पठार. टोटल अठरा किलोमीटर डिस्टन्स आहे पठाराचं. त्याच्यामध्ये आता जे आपण सिलेक्टेड स्पॉट आहेत तेच बघणार आहे, because अठरा किलोमीटर फिरायला आपल्याला एक दिवस पुरणार नाही आहे, दोन दिवस लागतील असं इथल्या स्थानिक लोकांचं मत आहे. सो ठीक आहे, जेवढं पॉसिबल होईल आजच्या दिवसात आपण तेवढं explore करूयात. महाराजांचं शपथविधी झालेलं मंदिर बघूयात, देवाचा आशीर्वाद घेऊयात आणि फुलांचं तुम्हाला इन्फॉर्मेशन देऊन मग आपण निघूयात. बाय. हे बघा एवढ्या प्रकारची फुलं आहेत, तुम्ही पॉज करून बघू शकता या ठिकाणी. पुढे ते दिसतंय ते मंदिर आणि ते पुढे जे आहे ते रायरेश्वर पठाराचा बोर्ड लावलेला आहे तो. हे बघा हा रायरेश्वर पठाराचा बोर्ड आहे. आणि इकडून आपण आलो, तिकडून पण तो जिवंत पाण्याचा झरा होता, जे पाणी इथले लोक मंदिराच्या पूजेसाठी आणि पिण्यासाठी वापरतात. सो अशा पद्धतीने आहे. आणि आता आपण जाऊयात मंदिराकडे.
मित्रांनो, पांडवकालीन मंदिरामध्ये आपण अ, आपल्या शंभू शंकराचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्याच ठिकाणी अ, आपल्या शिवाजी महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, जे काय आहे ती शपथ अ, या ठिकाणी घेतली होती स्वराज्याची. सो त्यांचा जो शपथविधी आहे तो त्या मंदिरामध्ये झाला होता. मंदिराचं इंटरनल शूट करता आलं नाही, अ, गर्दी खूप होते. सो मी जस्ट काही ते पिक्चर असतील, एक्सटर्नल व्हिडिओ असेल तो ॲड करून तुम्हाला दाखवून देईल. त्या पुरातन जी तलवार असते, सो ती तलवार पण तिथं आपल्याला अजून पाहायला मिळते आणि पांडवकालीन मंदिराची एक जी रचना आहे ती पण आपल्याला या ठिकाणी दिसून येते त्या मंदिरामध्ये. आणि हे बघू शकता, आता माझ्या मागे जे आहे तेच मंदिर आहे. तिकडे इकडे अ, तुम्हाला मंदिर दाखवतो. ते बघा, पलीकडे तिकडे मंदिर आहे आणि त्याच्या एक्झॅक्ट अपो अपोजिट साईडला त्या महाराजांचा या ठिकाणी एक पुतळा या ठिकाणी अ, स- अ, स्थापित केलेला आहे. सो आपण त्याचं पण दर्शन घेऊयात, तिथे नतमस्तक होऊयात आणि बाकीचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवतो. मग महाराजांच्या फोटो पुढे मी आधी जातो, दर्शन घेतो आणि मग जे काय आहे ते शेवटी या ठिकाणी तुम्हाला करून दाखवतो. एकंदरीत वातावरण पण छान झालेलं आहे आणि निसर्गरम्य वातावरणात अशा क्षणाची आपण पाहणी करतो हे या ठिकाणी आपल्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणू शकतो आपण. बघू शकता, इकडे हा जो आहे अशा पद्धतीने इथं याची रचना केलेली आहे आणि याच्या एक्झॅक्ट जो अपोजिट साईडला आहे ते तिकडे मंदिर ह्या घराच्या पाठीमागे. आणि हा टोटल हा पठाराचा एरिया आहे. हा टोटल पठाराचा एरिया I think म्हणजे अ, स्थानिक लोकांनी मला सांगितलं की अठरा किलोमीटर आहे, एटीन किलोमीटर डिस्टन्स आहे याचा.
मित्रांनो, मागं बघू शकता आपल्या बाणेर पाषाण साईडचे जे फ्रेंड्स आहेत स्पोर्ट्स क्लबमधून ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या पुण्यामध्ये भरपूर ब्रांचेस आहेत आणि आपण असे जे ट्रेक वगैरे करतो नवीन नवीन फ्रेंड आपल्याला भेटत जातात. सो त्यातलेच आपल्याला हे फ्रेंड भेटलेले आहेत आणि मी आता त्यांच्याकडे हँडओव्हर करतो, ते बोलतील आपल्याला माहिती सांगतील. सो ते पण तिकडं रेडी झालेले आहेत.
नमस्कार. आमची पुण्यामध्ये युनिव्हर्सल स्पोर्ट्स अकॅडमी नावाने आम्ही कराटे, तायक्वांदो, किक बॉक्सिंग आणि शिवकालीन मर्दानी खेळाचे प्रशिक्षण देतो. गेली पाच वर्ष आम्ही पु पुणे जिल्ह्यातील जवळजवळ आत्ता हा अकरावा ट्रेक आहे, अकरावा किल्ला सर केलेला आहे. तर ह्यामध्ये विद्यार्थ्यांना म्हणजे खेळाडूंना इतिहासाची आवड निर्माण व्हावी व इतिहास जोप जोपासला गेला पाहिजे यासाठी दर दर महिन्याला आम्ही एक ट्रेक पूर्ण करतो. तर आज पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामधील रायरेश्वर, जिथे हिंदवी स्वराज्याची शपथ आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतली, याचा इतिहास या लहान खेळाडूंना समजावा, जोपासण्यात यावा यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहेत. तर आज मी पूर्ण या पठारावरील मंदिराची किंवा बा आजूबाजूच्या भागाची खेळाडूंना माहिती दिलेली आहे. काही येथील ग्रामस्थांनी आम्हाला माहिती दिली आहे. तर याप्रमाणे आम्ही पुढेही हा म्हणजे हे उपक्रम सुरू ठेवणार आहोत. सांगण्यात येईल की पुणे जिल्ह्यातील तोरणा हा किल्ला थोडासा आमचा वयोगट जो आहे सर, हा वयोगट आहे पाच वर्षापुढील. पाच वर्षाच्या पुढील विद्यार्थ्याला, खेळाडूला तोरणा किल्ला चढताना थोडासा म्हणजे पालक वर्ग किंवा त्यांचे नातेवाईक पाठवत नव्हते, परंतु आमचे काही कोचेस आहेत, त्या कोचेसनी काही व्हॉलेंटियर्स आहेत, ह्यांनी सहकार्य करून तो खेळाडू पाच वर्षाचा खेळाडू आज तोरणा किल्ल्यासारख्या अवघड किल्ल्यावरती चढलेला आहे. राजगड केलेला आहे, त्यानंतर रोहिडा केलेला आहे भोर तालुक्यातील, परत आम्ही लोणावळ्याचे आपलं विसापूर आणि लोहगडही केलेला आहे, शिवनेरी किल्ला केलेला आहे. असे बरेच पुणे जिल्ह्यातील अकरा अकरावा ट्रेक आज आमचा इथे आहे.
धन्यवाद दादा, खूप छान वाटलं दादांसोबत बोलून.
Thank you.
आणि दादांची पूर्ण टीम आहे, म्हणजे अगदी कमीत कमी पाच वर्षाचा मुलगा तोरणा सारखा किल्ला सर करतो म्हणजे, किंवा याच्याकडे जर बघितलं तुम्ही तर हा पण आता एवढं इथं त्या लेवलवरून चढून आलेला आहे आणि आपण डेअरिंग करत नाही आहे. सो नक्कीच दादांचं या ठिकाणी खूप म्हणजे अभिनंदन किंवा धन्यवाद म्हणलं पाहिजे त्यांना की ते जी तरुण पिढी आहे त्यांच्यासाठी ही एवढी वाटचाल पूर्ण करतायत आणि त्यांना एका वेगळ्या दिशेकडे या ठिकाणी प्रोत्साहित करतायत. सो नक्कीच खूप खूप धन्यवाद तुमचे. मित्रांनो, आता आपलं महादेवाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आपण पांडवलेणीला निघालो आपल्या शिवकालीन मंदिराच्या पासून. सो बघूयात किती लांब आहे आता पांडवलेणी, नो आयडिया, बट इथे अशा पाट्या लावलेल्या आहेत बघा. हां, आता जसं मी हे पाटी दाखवतो तुम्हाला इकडे, पांडवलेणीकडे. सो इकडे ही पांडवलेणी आहे, आपल्याला या रोडने जायचं आहे. खूप छान वाटतंय आणि जे नवीन फ्रेंड भेटले त्यांना भेटून पण खूप छान वाटलं. अजित सर होते, त्यांची स्पोर्ट्स अकॅडमी, जे शिवकालीन खेळ असतात किंवा त्या पद्धतीचं प्रशिक्षण देऊन आपल्यासारख्या यंग मुलांना ते प्रोत्साहित करतात, छोट्या वयोगटातील मुलांना पण. सो आजकाल ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. लोक मुलांना मोबाईल वगैरे देतात, हे करतात, त्यापेक्षा कितीतरी चांगलं आहे की अशा ठिकाणी मुलांना आपण मुलांचे ॲडमिशन घेतले पाहिजेत, जेणेकरून मुलांना पण एक वेगळं प्रोत्साहन मिळतं आहे. सो चलो बघूयात आपण पांडवलेणी काय आहे.
हेलो, दो तास पर्यंत आपला ब्लॉगर दोस्त, आपला ब्लॉगर मित्र महेश भाई, वो हमसे बोले कि हमको दूसरी जगह जाना है अभी घूमने को, पांडोली, पांडोली कड़ा, पांडोलेनी जाएंगे.
पांडव लेणी, पांडवलेणी जाएंगे. लेणी लेणी.
ओके,
मला पण माहीत नाही आहे नक्की काय, आता गेल्यावरती समजेल. Let's see.
हाँ, मेरे को थोड़ी सी मराठी आती है, मेरे को जितनी आती थी मैंने उतनी बोल दी.
नहीं नहीं, बहुत हो गया आपने उतना बोला हो, लेकिन अपने मन से बोला, ये इम्पोर्टेंट है, जो भी है.
Thank you, thank you,
चल
thank you, thank you.
मित्रांनो, आपण आलेलो आहे आता जवळपास सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट आलेलो आहे पांडवलेणीकडे. अर्धा तास झाला आपण चालतोय आणि माझ्या जर बॅक साईडला किंवा माझ्या आजूबाजूला जर बघितलं तुम्ही, हे पूर्ण रायरेश्वरचं पठार आहे. हे टोटल एकूण अठरा एकरचा एरिया आहे आणि या पठारावरती तुम्हाला आता एवढी शांतता आहे, आता मी याच्यामध्ये दाखवू शकत नाही तुम्हाला, पण आजूबाजूला कशाचाच डिस्टर्बन्स नाही आहे. बघा पूर्ण आम्हीच चौघजण आहे. हां, अजून लोक आहेत, ते म्हणजे इथले जे स्थानिक लोक आहेत ते जनावरे चारण्यासाठी या ठिकाणी पठारावरती येत असतात. सो ते लोक आहेत. मी तुम्हाला बॅक कॅमेरा ऑन करून दाखवतो, पण एवढं मनाला शांती देणारं वातावरण आहे. फर्स्ट टाईम मी आता अनुभवलं आहे, म्हणजे या पाच सहा महिन्यात. नाही तर डेली आपण जेव्हा जातो ट्रेकला, sahyadri वरती गेलं की असं वातावरण आपल्याला नेहमीच पाहायला भेटतं. सो मागचे पाच ते सहा महिने माझा ट्रेक नव्हता कुठे एवढ्यात. सो आत्ता एकदम मनाला मन तृप्त झालं का वाटतंय. ओके चलो, हे बघा, हे रायरेश्वरचं पठार. पुढे ते लोक दिसत आहेत ना तुम्हाला, ते गुरे जनावरे चारतायत. ते बघा तिकडे एक किल्ला आहे, नाव विसरलो मी. हे बघा, हे अशा पद्धतीनं आहे. हे फुलं आता यायला सुरुवात झालेली आहे अशी या ठिकाणी बघू शकता तुम्ही.
हे केळीच्या झाडासारखे दिसत आहेत, बट केळीचे झाड नाही आहेत. So kindly keep a note of that. So मित्रांनो, फायनली जवळजवळ तीस चाळीस मिनटं चालून, अराउंड पाऊण तास चालून आपण आलेलो आहे पांडवलेणीमध्ये. म्हणजे पांडवलेणीच्या समोर आपण आलेलो आहे. म्हणजे बघा, इकडे माझ्या साईड, या साईडला पांडवलेणी आहे, तिकडे चाललोय. आणि इकडून ह्या पूर्ण पठारावरून आपण चालत आलेलो आहे आपल्या रायरेश्वर किल्ल्याच्या पठारावरती, म्हणजे ज्याला आपण रायरेश्वरचं पठार म्हणतो, त्या पठारावरतून आपण चालत आलेलो. सो मंदिरातलं दर्शन घेऊन, महाराजांचा शपथविधी ज्या ठिकाणी चालता अं, तिथून आपण दर्शन घेऊन पांडवलेणीच्या दिशेने आलतो. सो आता मी तुम्हाला पांडवलेणीचा व्ह्यू दाखवतो बॅक कॅमेराने, तो पण तुम्ही बघून घ्या. आणि बघूयात आपण पांडवलेणीमध्ये आपण काय काय बघू शकतो आता. हे पांडवलेणी इकडे आणि हे सगळं पावसाचा धबधबा आहे वगैरे. अजून जास्त पाऊस चालू नाहीये, त्याच्यामुळे काय हा चालणार नाहीये. चलो देखते. इकडून जायचं खाली, असं बघू शकता तुम्ही.
ये वो जगह है जहाँ पे पांडव अपने अज्ञातवास में रहते।
ये देखो, ये है पांडवलेनी इधर की. बस, हमारे साथ जो दोस्त लोग हैं वो थोड़े आउट ऑफ महाराष्ट्र है, तो उसकी वजह से अ, थोड़ा हिंदी भी बोलेंगे हम. आणि इकडे आपण आलेलो आहे आता पांडवलेणीमध्ये. ओके, सो अशा पद्धतीची ही पांडवलेणी आहे. हनुमान उधर बैठा है. हनुमान परभणीचा आहे, हनुमानला हिंदीची गरज नाही है, बट बाकी दो लोग हैं, उन लोगों को हिंदी की जरूरत थी, उसकी वजह से. याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, पाणी आहे.
ये हमारा पांडव
पांडवलेणी अशा पद्धतीने आहे. ये देखो, और इधर है इस तरह से है. ओके, सो गाईज, फायनली आपला ट्रेक कंप्लीट झालेला आहे. अं, पांडवलेणी बघून आपण फायनली जिथनं पठारावरती आलतो, ट्रेक कंप्लीट करून तिथं आलेलो आहे. आपले अं, बाकीचे जी लोक होते ते खाली गेलेले आहेत. मी आणि अर्पित दोघंच थांबलेलो आहे इकडे. बाकी लोग अभी नीचे जा चुके हैं. किधर गए हो पता है?
हाँ, वो लोग थोड़े आगे चल रहे थे, तो शायद वो लोग नीचे पहुंचने वाले होंगे.
हे बघू शकता तुम्ही, बॅक साईडला पूर्णपणे असा व्ह्यू आहे. सेफ्टी ग्रिल्स लावलेले आहेत पलीकडे. सो खूप छान व्ह्यू आहे आणि एक्सपिरियन्स पण खूप छान होता. जरा म्हणलं रेस्ट घेऊन खाली उतरायला स्टार्ट करूयात. सो बसतो जरा वेळ इथं पाच ते दहा मिनटं आणि मग आपण खाली जाऊयात. Okay, bye guys. Finally या ठिकाणी आपला जो ट्रेक आहे मागच्या किल्ल्यावरती, अं, रायरेश्वर, जिथे आपल्या शंभू महादेवाचं मंदिर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो शपथविधी आहे, ओथ सेरेमनी, तो त्या ठिकाणी झालता. पांडवलेणी आपण बघितली आणि अशा पद्धतीने या निसर्गरम्य वातावरणात मागच्या साईडला पूर्णपणे explore करून, पूर्णपणे नाही म्हणता येणार, टोटल अठरा किलोमीटरचा एरिया आहे. अं, जेवढं शक्य होत होतं आपल्याला तेवढं केलं आहे. नेक्स्ट टाईम आल्यानंतर ना आपण अजून काही explore करणार आहे, कारण की sahyadri अशी आहे की तुम्ही किती फिरला तरी कमीच वाटतंय, मन काय भरत नाही. बट आता उशीर पण खूप झाला आहे, सो निघावं लागेल आपल्याला. ऑलमोस्ट आम्ही चार तास, अकरा वाज वाजता गेलतो, चार ते साडेचार तास आम्ही वरती होतो गडावरती. पूर्ण ट्रेक वगैरे केला आणि छानसं मस्तपैकी आमचं दर्शन घेतलेलं आहे आपण महादेवाचं आणि खूप छान व्ह्यू झालेला आहे या ठिकाणी प्लेसेसचा. सो अशा ठिकाणी हा आमचा एक्सपिरियन्स होता, पूर्णपणे मी दाखवलेला आहे. तुम्हाला चांगलं वाटलं असेल आपले व्लॉग तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. काही तुमचे सजेशन असतील तर सजेशन्स पण द्या आम्हाला आणि लवकरच आपण भेटूयात आता नेक्स्ट डेस्टिनेशनच्या एक्सप्लोरेशनवरती. तर चलो, असंच काहीसं आपण फिरत राहणार आहे. sahyadri आता हिरवा, काय म्हणतो आपण, sahyadri वरती आता हिरवी चादर या ठिकाणी पसरत आहे. हिरवा काही म्हणू शकतो आपण, म्हणजे कलरफुल होत आहे पावसामुळे. सो चलो, बाय.